नमस्कार मित्रांनो, मी Adhao सर पुनश्च एकदा मी आपल्या सगळ्यांचं माझ्या चला इंग्रजी शिकूया या विशेष कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज मी काही पाच वाक्य जे की दैनंदिन व्यवहारामध्ये तुम्ही अतिशय आनंदाने, मोठ्या खुशीने, मोठ्या मजेने वापरू शकता. You can make use of all these five sentences in your daily conversation as it is, तुम्हाला जसं जसं आहे तशी. आता ती पाच वाक्य कोणकोणती आहेत, ती वाक्य आज मी तुमच्यासोबत सेट करणार आहोत. Just do practice all this sentences. फक्त या वाक्याचा सराव करा. तर दैनंदिन व्यवहारामध्ये आपण असं म्हणतो, तो ढसाढसा रडला, ती ढसाढसा रडली, मी ढसाढसा रडलो, ढसढस रडलो. पण जर तो ढसाढसा रडला असं जर म्हणायचं असेल तर तो ढसाढसा याच्यासाठी इंग्रजीमध्ये कोणता शब्द आहे, कोणतं क्रियाविशेषण आहे? There is an adverb. त्यासाठी असं म्हटलं पाहिजे, He wept bitterly. Bitterly म्हणजे ढसाढसा, bitterly. तो ढसाढसा रडला. He wept bitterly. त्याच्यानंतर आहे मला किंवा माझा नाईलाज आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो, माफ करा, माझा नाईलाज आहे. मग त्यावेळेस आपण असं म्हटलं पाहिजे, I have no option किंवा I am helpless. पहा, मला नाईलाज आहे, I have no option, OPTION किंवा चॉईस असे म्हणू शकता. I have no option, sorry, I am helpless, मी असंही आहे. त्याच्यानंतर बाय, तू काही धुतल्या तांदळात नाहीस. आपण अनेकदा समोरच्याला म्हणतो, तू काही धुतल्या तांदळासारखा नाहीस, धुतल्या तांदळात नाहीस, असं दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो. त्यावेळेस म्हटलं पाहिजे, You are not beyond any reproach. Reproach, reproach. You are not beyond any reproach. तू काही धुतल्या तांदळात नाहीस असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर आहे, तो त्याच्या बायकोच्या तालावर नाचतो, असं दैनंदिन व्यवहारामध्ये म्हणतो आपण एखाद्या व्यक्तीला. त्यावेळेस म्हटलं पाहिजे, He dances to his wife's tune. Wife's म्हणजे बायकोच्या, ट्यून म्हणजे ताल, धून. He dances to his wife's tune. And the last one, आपण म्हणतो ना धड हे ना धड ते, तर त्याला म्हटलं पाहिजे, Neither fish nor fowl. Neither fish nor fowl. So these five sentences, if you use them in your daily conversation, definitely you can make your English very spicy, very interesting, very communicable. Thank you very much for joining with me. Have a nice day. Thank you.